श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज बसवराज अलगूर अभिष्टचिंतन सोहळा. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज श्री परमपूज्य बसवराज अलगूर महाराज यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस पाच मार्च रोजी.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
करजगी येथील पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याच्या प्रकरणाचा सांगली पोलिसांकडून तपास, केवळ तेरा दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल, मनोधैर्य योजनेअंतर्गत मदतीचा प्रस्ताव दाखल, विभागीय पोलीस अधिकारी यांची माहिती. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी या गावामध्ये काही दिवसांपूर्वी पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून हत्या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच आरोपीला अटक करून गुन्हा नोंद केला होता. या अत्यंत निषेधार्ह आणि दुर्दैवी घटनेचा तपास सांगली पोलिसांनी तेरा दिवसांमध्ये पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र चार्जशीट दाखल केले. पोलिसांनी अत्यंत कमी वेळात तपास पूर्ण करून खटला दाखल केल्याचं हे प्रभावी उदाहरण आहे. आता माननीय न्यायालयातही लवकरात लवकर या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा कृत्यांना आळा बसू शकेल. या घटनेतील पीडित मुलीच्या कुटुंबियांना मनोधैर्य योजनेअंतर्गत मदत देण्याबाबतची कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली असून जिल्हा प्रस्ताव निधी सेवा प्राधिकरणाकडे दाखल करण्यात आलाय. अतिशय संवेदनशीलतेने आणि जलद गतीने हे प्रकरण हाताळणारे तपास अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्यासह पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी दिली आहे.
दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यातील करजगी या गावी एका पाच वर्षीय लहान मुलीवरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने आम्ही पांडुरंग कळली नावाच्या आरोपीस तत्काळ अटक करून त्याच्यावरती सखोल पुरावे हस्तगत करून त्याच्याविरुद्ध आम्ही माननीय न्यायालयात तेरा दिवसात दोषारोप माननीय न्यायालयात पाठवलेला आहे आणि सदर पीडितेच्या परिवारासाठी आम्ही मनोधैर्य योजनेचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.